पुण्यात येते. पुण्यामध्ये सध्या हिंजेवाडीमध्ये येणाऱ्या 37 कंपन्या बाहेरच्या राज्यात गेल्याचा गंभीर आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. वाहतुकीचा त्रास सहन करावा लागत असल्यानं या कंपन्या स्थलांतरित होणार आहेत. सेमीकंडक्टरचे 4 युनिट राज्यामध्ये येणार होते, मात्र त्यामधील 3 युनिट गुजरातला गेलेत आणि एक आसाममध्ये गेला असल्याचं चव्हाणांनी सांगितलंय. हिंजेवाडीत येणाऱ्या या कंपन्या आता स्थलांतरित झाल्याचं पृथ्वीराज चव्हाणांनी म्हटलंय. वाहतुकीचा त्रास झाल्यानं कंपन्या बाहेरच्या राज्यात स्थलांतरित झाल्याचं म्हणत पुन्हा एकदा सरकारला निशाण्यावर घेतलंय. पृथ्वीराज चव्हाण यांनी हे आरोप केलेत. पुन्हा एकदा 4 कंपन्या राज्याबाहेर गेल्या आहेत. iPhoneचं एकही युनिट राज्यात नाही असंही पृथ्वीराज चव्हाणांनी म्हटलंय. वाहतुकीचा त्रास झाल्यानं कंपन्या बाहेरच्या राज्यात गेल्याचं पृथ्वीराज चव्हाण म्हणतात. पृथ्वीराज चव्हाण यांनी हे गंभीर आरोप केलेत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांचे हे गंभीर आरोप आहेत.
महाराष्ट्रातले किती उद्योग बाहेर चाललेले आहेत, तो विजेच्या दरामुळे चाललेले असेल, पाण्यामध्ये चाललेले असतील किंवा पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या ज्या धाडी होतात, नुकतीच मर्सिडीज बेंझ कंपनीवर पोल्युशन कंट्रोल बोर्डाची धाड पडली. या वागणुकीमुळे ACC सारखा उद्योग हा महाराष्ट्रातून सोडून गुजरातला गेला. एकंदरीत उद्योग स्नेही वातावरण देण्यामध्ये सरकारला संपूर्ण अपयश आलेलं आहे.